सोलापूर शहरातील जुनी फौजदार चौडी येथील मेंढके नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कुंकुमार्चन कार्यक्रमास अनेक महिलांनी सहभाग घेऊन ललिता सहस्त्र कुंकुमार्चन श्री शक्तिदेवीस अर्पण केले. मेंढके नवरात्रोत्सव मंडळाच्या शक्तिदेवींचे मूर्तीचे खास वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील प्रसिद्ध शिल्पकार श्याम सारंग हे सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बनविल्यानंतर सोलापुरात आले असता ही सुबक मूर्ती त्यांच्याकडून बनवून घेतल्याची माहिती शिवानंद मेंढके यांनी दिली. तसेच शक्तिदेवींच्या पाठीमागे असलेली सागवानी प्रभावळ मेकॅनिक चौकातील आझाद हिंद नवरात्रोत्सव मंडळ, माणिक चौक व्यापारी नवरात्रोत्सव मंडळ आणि आमच्या मेंढके नवरात्रोत्सव मंडळाकडेच पाहायला मिळतील, अशी ही माहिती शिवानंद मेंढके यांनी दिली. नवरात्रोत्सव काळात मेंढके नवरात्र महोत्सव मंडळाकडून विविध धार्मिक कार्यक्रम केले जातात. यात परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवानंद काका मेंढके, निलेश उमरजकर, सोमनाथ मेंढके, साईनाथ मेंढके, ऋषभ मेंढके, अण्णाराव सुतार, उमेश बोहरा यांनी परिश्रम घेतले.
नमः. ओम निमग्नारक्तनयनायै नमः. ओम नियतायै नमः. ओम निराकारायै.